स्टार प्रवाह वाहिनीवरील पिंकीचा विजय असो या मालिकेमधील काम करणारी अभिनेत्री पिंकी तुम्हाला आठवतच असेल. या मालिकेने आता प्रेक्षकांचा निरोप घेतलेला आहे. शिवाय या अभिनेत्रीने सुद्धा काही वर्ष या मालिकेमध्ये काम करून अचानक ही मालिका सोडली आणि आता ती झी मराठीवरील पारो या मालिकेमध्ये काम करताना आपल्याला दिसत आहे. या अभिनेत्रीने इतका मोठा निर्णय का घेतला? कारण पिंकीचा विजय असो ही मालिका भरपूर चांगली चाललेली होती. ती TRP रेटिंगमध्ये सुद्धा टॉप 5मध्ये आलेली होती. मग या अभिनेत्रीने एवढा मोठा निर्णय का घेतला असेल? चला तर आज जाणून घेऊया या अभिनेत्रीबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी. या प्रसिद्ध अभिनेत्रीचे नाव शरयू सोनवणे आहे. तिचा जन्म अंधेरीमध्ये 12 जानेवारी 1993 साली झाला. लहानपणापासून तिला ॲक्टिंगची आवड होती. शिवाय तिने भरतनाट्यममध्ये स्पेशल ट्रेनिंगही घेतले आहे. एवढेच नाही तर तिने ड्रीम गर्ल हेमा मालिनीसोबतसुद्धा भरतनाट्यम केलेले आहे आणि त्यामध्ये तिने अनेक स्टेज शोसुद्धा परफॉर्म केलेले आहे. तिच्या प्रेमाबद्दल जाणून घ्यायचं झालं तर मागच्याच वर्षी तिने तिचा लाँग टाईम बॉयफ्रेंड, शिवाय जो एक फिल्म मेकर आहे, जयंत लाडेसोबत विवाह सोहळा पार पाडला. दोघांचाही संसार सुखाने सुरू आहे. जयंतसोबत तिचं रिलेशनशिप भरपूर वर्षापासून होतं. जयंत लाडे आतापर्यंत याने सरसपाटा आणि अ पेईंग गेस्ट यांसारखी मूव्ही डिरेक्ट केलेली आहे. दोघांचाही संसार आता सध्या सुखाने सुरू आहे. तर शरयू सोनवणेने पिंकीचा विजय असो ही मालिका तिच्या वैयक्तिक कारणामुळे सोडलेली होती. कारण खरं तर ती त्यावेळी आजारी पडलेली होती आणि तिला विवाह करण्यासाठी सुद्धा ब्रेक हवा होता. परंतु डिरेक्टरने त्यावर सक्त मनाई केलेली होती. तिचा कॉन्ट्रॅक्ट संपेपर्यंत तिला मालिका सोडण्यासाठी मनाई करण्यात आली होती. त्यामुळे तिने स्वतःच हा निर्णय घेतला आणि तिने ती मालिका सोडली. तेवढ्यातच तिला एका नव्या आणि चांगल्या मालिकेची ऑफरसुद्धा आलेली होती. त्यामुळे तिने पिंकीचा विजय असो या मालिकेला आपला शेवटचा निरोप दाखवला आणि आता ती पारो या मालिकेमध्ये पारोची भूमिका साकारताना दिसत आहे. ही मालिकासुद्धा चांगली सुरू आहे. तिने आतापर्यंत अलिप्त, सूरसन्नाटा, अल्टी बाल्टी आणि भुतली यांसारख्या चित्रपटामध्ये काम केलेलं आहे. तर तुम्हाला शरयू आवडते का? कमेंट करून नक्की सांगा.